आणखीन एक स्ट्रॅटेजी आणि आपण ती ओपनली सगळीकडे बघतो की liquor and tobacco is not allowed for marketing. So what they do is ते diversify into a soda product or त्याच ब्रँडची एक पाण्याची बाटली बनवतात. खरं तर ते डायव्हर्सिफिकेशन हे प्रॉफिटसाठी नसतं, पण पाण्याची बाटली जर एका लिकर कंपनीने बनवली तर ती मार्केट करू शकतो आपण आणि त्याच्यामुळे आपला ब्रँड होऊ शकतो. So this kind of diversification also there की जिकडे आपण डायरेक्टली कस्टमरला पोचायला त्रास होतो, तर अशा एका प्रोडक्टच्या थ्रू आपण पोहोचू शकतो. So as a marketing also, I think it is very very important diversify.
So it is called as surrogate advertising.
Surrogate.
Surrogate advertising. जसं फॉर एक्झाम्पल माझा एक बिझनेस आहे वॉटर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, ज्याला आम्ही म्हणतो SDG 6, Sustainable Development Goal 6, that is water and sanitation. तर त्याच्यामध्ये आम्ही कस्टमर्सना म्हणतो की आपले टँक्सची जी सायझेस आहेत, म्हणजे we manufacture water tanks, we are in factories in Bhiwandi आणि अंबरनाथ. 15,000 लिटरपासून ते 20 कोटी लिटरपर्यंत, 2 कोटी लिटरपर्यंत आम्ही बांधू शकतो. 20 मिलियन, तर 2 कोटी लिटरपर्यंत आम्ही बांधू शकतो. तर त्या वॉटर टँकची साईज एवढी मोठी असते की आम्ही त्या कॉर्पोरेट कंपनीजना किंवा पब्लिक लिमिटेड कंपनीजना म्हणतो की तुम्ही आमच्या या टँकला ॲज अ होर्डिंग सुद्धा वापरू शकता, कारण त्या वॉटर टँकवर तुम्ही तुमची जाहिरात लावू शकता.
क्या बात!
तर कहीं पे निगाहें, कहीं पे निशाना, कहीं पे सरोगेट ॲडव्हर्टायझिंग. तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्या डिसिजन्स इम्प्लिमेंट करू शकता त्याच्यावर अवलंबून आहे. फॉर एक्झाम्पल, आम्ही गव्हर्नमेंटला एक प्रपोजिशन मांडतोय की तुम्ही जो गव्हर्नमेंटचा वेस्ट एरिया असेल तिथे तुम्ही वॉटर स्टोरेज टँक्स लावा, त्याच्यामध्ये तुम्ही पावसाचा पाणी साठा करा so that it is not drained away. कारण बराच पाणी, because we don't store it, it gets wasted. तर तुम्ही पाणी स्टोअर करू शकता आणि ती पडीक जागा होती, त्या जागेचा दुसरा काहीच वापर नाही आहे, तर ती नीट अँड क्लीन राहील. त्याच्या व्यतिरिक्त त्या पाण्याच्या टाक्यावर तुम्ही जाहिरात करून ती जाहिरातीचा स्पेस तुम्ही कुठच्या तरी ॲडव्हर्टायझिंग कंपनीला विकू शकता, जी ॲडव्हर्टायझिंग कंपनी त्यांच्या कस्टमर्सना विकून रेव्हेन्यू जनरेट करेल, प्लस ते रेव्हेन्यू तुमच्याबरोबर शेअर सुद्धा करू शकते.
क्या बात!
म्हणजे एका रिसोर्समधनं मल्टिपल आउटकम्स आपण कसे निर्माण करू शकतो, that is innovation and that is differential thinking आणि that is also diversification of revenue streams. तर you need to be a sailor travelling to different ports with the same wares, at the same time creating different opportunities at the same ports.
Fantastic.
And that is diversification.